नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज शिवायचा आहे मला घागरा. कस्टमरने साडी आणून दिलेली आहे, खूप सुंदर साडी आहे, पूर्ण व्हाईट साडी आहे आणि गोल्डनचं वर्क केलेलं आहे त्याच्यावर. छान आहे साडी आणि पदराला अशी लटकन आहेत, पदराला लटकन आहेत आणि पण नेसता पदर जो आहे एक मीटर तो प्लेन आहे, पण तो तसाच कस्टमरला देणार आहे. इन फ्युचर फॅन्सी आपण त्याच्यावर पुन्हा घागऱ्यावर ब्लाऊज शिवू शकतो. आणि ही पूर्ण साडी जवळजवळ चार मीटर तरी असेल. पूर्ण साडी आपल्याला फक्त खाली घागऱ्यासाठी वापरायची आहे. सुंदर आहे ना साडी. आणि ही लेस पण यूज करायची. आता ही घागऱ्याला तर यूज नाही होणार, पण वरच्या टॉपला यूज करणार आहे आपण. साडी पण खूप सुंदर आहे आणि काल मला अस्तर सुद्धा खूप छान क्वालिटीचं मिळालंय, खूप छान मऊ आहे आणि छान जाडसर आहे. आणि या साडीमध्ये ब्लाऊज आहे तो असा पूर्णपणे भरलेला आहे. हे आधी रेडीमेड लावलेलंच होतं आणि बाही वगैरे पूर्ण भरलेली आहे. हा पूर्ण शिवून झाला ना की याचा पण लुक नक्की दाखवते. सिम्पलच आहे, प्रिन्सेस कट शिवायचा आहे. आणि ती जी ऍडजस्टमेंट अशी करणार आहे, ती जी साडीची लेस आहे ना ती या बाहीला खूप छान वाटेल. बाहीला आणि फ्रंट साईडला पण ऍडजस्ट केली तर होऊन जाईल. आता हा घागरा संध्याकाळपर्यंत पूर्ण करून द्यायचा आहे, त्याच्यामुळे याच व्हिडिओमध्ये तुम्ही या घागऱ्याचा फायनल लुक सुद्धा बघणार आहात. आणि आता क दिवाळी जवळ येते, चार पाच दिवसच राहिलेले आहेत, त्यामुळे आता फटाफट कामं आवरायची <laughs> चालू आहे. तर हा एक ब्लाऊज शिवलेला आहे, सिंपल ब्लाऊज आहे आणि बाही मात्र इथे छोटीशी सिंपल अशी डिझाईन बनवलेली आहे. आणि हा एक ब्लाऊज आहे, हा पण सिंपल गोल गळा आहे. आता हा कस्टमरला ना द्यायचा आहे, त्याच्यामुळे म्हटलं व्हिडिओमध्ये आपण शेअर करावं. सिंपल ब्लाऊज आहे, थ्री पीस कटोरी आहे, पाहू शकता. आणि हात मात्र डिझाईनचे केलेले आहेत.
आता हा माझ्या मापाचा नाहीये त्याच्यामुळे तो व्यवस्थित बसत नाहीये, पण हा तिथे चुन्या दिलेल्या आहेत, पफ पफ स्लीव्ज आहे. तो आता मला परफेक्ट नाही बसत कारण माझ्यापेक्षा मोठं माप आहे. सिंपल ब्लाऊज आहे, फक्त हाताला डिझाईन केले. तो पण सिंपल ब्लाऊज आहे आणि फक्त हाताला शिलाई केलेली आहे. आता आता बरंच काही शिवायचं आहे, रेग्युलर व्हिडिओमध्ये शेअर करेन मी. अनन्या मॅडमला एक्झाम झाली, सुट्ट्या पडल्या, तिचं क्रिएटिव्ह क्राफ्टचं काही ना काही काम चालू झालंय, पाहू शकता. व्हिडिओचा लुक खूप सुंदर आहे, खूप प्रिटी लुक आलेला आहे. फक्त बाहीला डिझाईन आहे आणि बाकी पूर्ण सिंपल ब्लाऊज आहे. आता हा कस्टमरला देईन आणि दुसरी कामं तो घागरा पूर्ण करायला घेईन. घागऱ्याचा लुक पण नक्की व्हिडिओमध्ये पूर्ण पहा. आणि आता ओढणी तर ऍडजस्ट होणार नाहीये साडीमधून, कारण आपण एक जवळजवळ एक मीटर प्लेन कपडा आहे तो तसाच ठेवणार आहे आणि या हा पूर्ण घागऱ्यामध्ये साडी वापरणार आहे, त्याच्यामुळे ओढणी तर कस्टमरला वेगळीच आणावी लागणार आहे. पण साडी पण सुंदर आहे आणि मला अस्तर पण खूप छान मिळालेलं आहे. ते आता पूर्ण लुक व्हिडिओमध्ये नक्की पहा. घागरा तसा मी पहिल्यांदाच शिव नाही दुसऱ्यांदाच शिवतीये. घागरे जास्त तसे रेग्युलर शिवायला येत नाहीत, रेडीमेड फक्त फिनिशिंगसाठी येतात. हा प्लेन साईड पण आहे, ती नंतर इन फ्युचर वापरू शकतो. फॅन्सी मस्त फ्रिलचा ब्लाऊज वगैरे शिवून घागऱ्यावर होऊन जाईल. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू पहा, घागऱ्याचा लुक कसा वाटतोय.
घागऱ्यावरचा ब्लाऊज होता तो अर्धवटच होता, तो फायनली के कंप्लीट करून टाकला. आणि हा घागरा बारा ते तेरा वर्षाच्या मुलीचा आहे. आपण प्रेमवर प्रिन्सेस कट ब्लाऊज दिलेला आहे आणि फायनल लुक नक्की पहा. खूप प्रिटी असा ब्लाऊज आहे, ॲक्च्युली साडीमधलाच ब्लाऊज आहे. आता दिवाळीची कामं चालू आहेत आणि खरं तर फराळसुद्धा बनवायचं आहे, त्यामुळे माझे कपडे शिवायची थोडीशी गडबड चालू आहे. आणि शिवणकाम करता करता घरकाम कसं मॅनेज करते आपल्या व्हिडिओ थ्रू नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. आता हा खरं तर साडीतला प्लेन कपडा कापून साईडला ठेवला, त्याच्यानंतर ब्लाऊज शिवता येईल. आणि ही उरलेली साडी खरं तर चार घड्या करून मी कटिंग करण्यासाठी घेतली खरं, पण अख्खी मोठी साडी आहे त्याच्यामुळे ती काही घड्या व्यवस्थित येत नाहीत, सिल्की साडी आहे फार, त्याच्यामुळे मग थोडासा विचार केला आणि पूर्ण साडी खोलून मग कटिंग करायला घेतली, कारण थोडासा वेळ गेला तरी चालेल पण व्यवस्थित काम झालं तर छान वाटतं. अस्तर वगैरे तसं मी कट करून घेतलेलं आहे आणि अस्तर खूप चांगल्या क्वालिटीचं मिळालं आहे, खूप छान मऊ असं अस्तर मिळालं आहे. फायनल लुक नक्की पहा. आता दिवाळीची गडबड चालू आहे, आता दिवाळीला सुद्धा ना अगदी चार पाचच दिवस बाकी आहेत, त्यामुळे ना सगळी घाईघाई चालली आहे. शिवणकामाची एका साईडला आणि घरकामाची एका साईडला. साफसफाई तर फायनल झालेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल आधीच्या. आता फक्त शिवणकामाची गडबड चालू आहे आणि फराळ तेवढा करायचा बाकी आहे. सगळे आयटम करणार नाही आहे, बघूया आपल्याला जे जे जमतंय ते ते फराळ करेन थोडा थोडा, कारण हे शिवणकाम दिवाळीच्या आतमध्ये तर झालीच पाहिजे, त्याच्यामुळे याची सध्या गडबड चालू आहे. आता दिवसभरात मी काय काय शिवते, खरं तर जास्त गोष्टी शिवत नाही मी एका दिवसात. आता ल दिवाळीची कामं आहेत म्हणून दोन दोन ब्लाऊज एका दिवसात शिवते, नाहीतर एका दिवसात एखादी साडी आणि एखादा ब्लाऊजच करते. कारण अनन्या आणि काव्याची तर अजूनसुद्धा एक्झाम चालू आहे आणि दिवाळीच्या सुट्टीपर्यंत त्यांची कंटिन्यू एक्झाम आहे. त्याच्यामुळे घरातलं काम, शिवणकाम, पुन्हा मुलींचा अभ्यास, याच्यामध्ये नुसतीच तारेवरची कसरत चालू असते. आता इथे छान फटाफट कटिंग करून घेते. आता चुन्यांचा आहे आणि अस्तर तर अम्ब्रेला कट करून घेतलेला आहे. ज्या रेग्युलर मशीनवर काम करतात त्यांना या गोष्टी तर माहितीच आहेत, त्यामुळे माप कसं टाकायचं किंवा काय हे काही सगळंच शेअर करत नाही आहे मी.
फायनली घागऱ्यावरचा ब्लाऊज कंप्लीट झालाय. साडीची लेस होती ती अशी हाताला ॲडजस्ट केले, मस्त वाटतोय. दोन्ही साईडने वी गळे आहेत, गळे खूप छोटे आहेत, लहान मुलीच आहे. आणि पूर्ण गोल असं ही लेस अटॅच केली आहे. ब्लाऊज तर मस्त झालाय. आणि हा घागरा शिवून तर झालेला आहे, पण घेर भरपूर आलेला आहे. पण ना एक काय आहे की खाली लेस वगैरे काहीच नाहीये, खाली ना लेस वगैरे काहीच नाहीये, तर काहीतरी लावावी लागणार आहे. आता कस्टमरला दाखवून काय लावायचं त्यांच्या चॉईसने मग लावता येईल. बाकी घागरा कंप्लीट झालेला आहे. हाईटला पण बऱ्यापैकी आहे ना.
अनन्या मॅडमची तर एक्झाम झाली, पण काव्याचे अजून दोन पेपर बाकी आहेत आणि डिक्टेशनची एक्झाम चालू आहे. मग काय, जोपर्यंत शेजारी बसून अभ्यास घेत नाही तोपर्यंत काय अभ्यास होत नाही. पण सीझन असेल, दिवाळी, दसरा किंवा नवरात्री वगैरे असेल तर माझी फार गडबड होऊन जाते. मग काय कामं करता करता शेजारी काव्यालासुद्धा बसवते अभ्यास करण्यासाठी, पण जोपर्यंत तुमची नजर तिच्याकडे आहे तोपर्यंत ती अभ्यास करते बरं, नाही तर मग ड्रॉइंग आणि कलरिंगमध्येच पूर्ण दिवस तिचा जातो. सुट्टी असेल तर पूर्ण दिवस ती कलर आणि कलर करत बसते. बिलकुलही कंटाळा येत नाही तिला ड्रॉइंग आणि कलरिंगचा, बिलकुलही बोर होत नाही ती.
मग काय, आता मी आता म जेवण वगैरे तर झालं आहे, त्याच्यामुळे मी मशीनवर आज आज ठरवलं आहे, घागरा तर झालेला आहे, पण घागऱ्याला लेस लावायची की काय करायचं आहे हे कस्टमर विचार करतायत. त्याच्यामुळे मी आज तर पूर्ण कपडे फिटिंग करण्यासाठी घेतलेले आहेत. आता हे कपडे फिटिंग करेन आणि मग उद्या सकाळी मात्र घागरा फायनल करेन, कारण एक एक कस्टमरचं कपडे शिवून देऊन झालं की माझं पण थोडंसं वर्कलोड कमी होईल एकेकाचं क्लिअर झाल्यानंतर. आता हे थोडंसं फिटिंग वगैरेचं काम आता जेवल्यानंतर कंप्लीट करायचं म्हटलं. घागरा तर खूप सुंदर झाला. कस्टमरने लगेच दुसऱ्या दिवशीच सांगितलं. मी ॲक्च्युली त्यांना एक जुगाड सांगितला की गोल्डन कलरचा जो ब्लाऊज पीस असतो त्याने आपण अशी बॉर्डर देऊ शकतो, कारण लेस आणायला मला वेळ नाही आणि कस्टमर आणून देणार नाही आहेत. कस्टमर पण जॉबला वगैरे जातात, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा ब भेटणार नाही आहे आणून देण्यासाठी. ब्लाऊज खूप तर ब्लाऊज सगळ्यांनाच खूप आवडला. ब्लाऊज खूप एकदम प्रिटी लुक आलेला आहे आणि घागरा पण कंप्लीट झाला. आणि ती गोल्डन कलरची जी पदराला लेस होती ती ब्लाऊजला लावली, सुंदर असे सिंपल असे लटकन केले.